नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. एकनाथ शिंदे यांना तगडा झटका, भाजपाची नीती उघड. एकनाथ शिंदे यांनी जे Uddhv Thackeray यांच्यासोबत केलं तेच आता एकनाथ शिंदे यांच्या गटातीलच मंत्री पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांचा पक्ष फोडण्याच्या मार्गावर. राज्यात पुन्हा एकदा अडीच वर्षापूर्वीची स्थिती निर्माण होणार का याकडे लक्ष लागलेलं आहे. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर राज्याच्या राजकारणात गेल्या पाच वर्षात अनेक घटना घडल्या. गेल्या अडीच वर्षापूर्वी एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडून आपली वेगळी चूल मांडली आणि भाजपासोबत जाऊन आपला जो सत्तेचा मार्ग होता तो अवलंबला आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकासुद्धा झाल्या. त्यामध्ये भाजपाची जवळजवळ एक हाती सत्ता आली. भाजपाला कोणाचीच गरज नसताना दहा ते वीस आमदारांची गरज आहे आणि त्यातच एकनाथ शिंदे यांनी ठाकरेंचे जसे आमदार फोडले, जसे आमदार गुवाहाटीला घेऊन गेले, त्याचप्रमाणे आता शिंदेंनी जे केलं तेच आता त्यांना भोगायला मिळेल का अशी चर्चा आहे. कारण एकनाथ शिंदे यांच्यासोबत पहिल्यापासूनच गुवाहाटीला असणारे राज्याचे मंत्री uday samant यांना हाताशी धरून भाजपाने एकनाथ शिंदेंचे वीस आमदार फोडून तेच भाजपासोबत जाऊन जे वीस आमदार भाजपाला लागतील व त्यानुसारच त्यांची सत्ता व सत्ता स्थापन करतील असं दिसतं. एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी केली, त्याचप्रमाणे uday samant हे सुद्धा पुन्हा एकदा बंडखोरी करण्याच्या तयारीत आहेत व या अगोदर सुद्धा जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदासाठी अडून बसले होते त्याचवेळी भाजपाने uday samant यांच्याशी संपर्क करून वीस आमदारांसहित वेगळा गट बनवून भाजपासोबत उपमुख्यमंत्री झाले असते असा मोठा गौप्यस्फोट राज्याचे विरोधी पक्षनेते राहिलेले विजय वडेट्टीवार आणि शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी आज मोठा गौप्यस्फोट केला. यामध्ये त्यांनी म्हटले की uday samant यांना हाताशी धरून भाजपाने शिंदे गट केव्हाच फोडला असता, मात्र एकनाथ शिंदे हे सावध झाले आणि उपमुख्यमंत्री पद हे स्वतः होऊन पुन्हा एकदा त्यांनी स्वतःच्या पक्षाची कमान हातात घेतली. ज्यावेळी एकनाथ शिंदे रुसून दरेगावी गेले होते त्याचवेळी भाजपाने उदय सामंतांना उपमुख्यमंत्री करायचं ठरवलं होतं व त्यानुसार सगळ्या रणनीती चालू होत्या, परंतु त्यामध्येच एकनाथ शिंदेंनी पुन्हा एकदा सावध होऊन राज्याच्या सत्तेत सहभागी झाले. म्हणजेच जसं एकनाथ शिंदे यांनी ठाकरेंसोबत केलं तसंच भाजप आता उदय सामंतांना हाताशी घेऊन त्यांच्यासोबत करत होती. त्यामुळे आता पुढे शिंदे गटात अजून काय दुफळी माजते का व यातूनच पुन्हा एकदा राजकीय भूकंप घडतो का याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदेंनी जे केलं ते त्यांना पुन्हा एकदा भोगावं लागेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.